राज्यभरातील शेतकऱ्यांचे आंदोलन चालूच आहेत. राज्यातील लोकप्रतिनिधींच्या घरासमोर शेतकऱ्यांनी आंदोलन करणे सुरू केले आहे. त्याचाच एक भाग म्हणून शेवगाव पाथर्डीच्या आमदार माननीय सौ मोनिकाताई राजळे यांच्या शेवगावच्या घरासमोर शेतकरी व शेतकऱ्यांच्या विविध संघटनांनी आंदोलन केले आहे.
राज्यभरातील शेतकऱ्यांची आंदोलने चालूच आहेत. काल 7 तारखेला राज्यातील लोकप्रतिनिधींच्या घरासमोर शेतकऱ्यांनी आंदोलन केले. त्याचाच एक भाग म्हणून शेवगाव पाथर्डीच्या आमदार मोनिकाताई राजळे यांच्या शेवगावच्या घरासमोरील शेतकरी व शेतकऱ्यांच्या विविध संघटनांनी आंदोलन केले. आंदोलनाची सुरुवात शेवगावच्या क्रांती चौकातून चालत जाऊन आमदारांच्या घरासमोर हे आंदोलन करण्यात आले. सदर आंदोलकांनी गोंधळाचा वेश धारण केला होता. आंदोलनामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटना, भारतीय किसान सभा, मनसे, भारतीय कम्युनिस्ट पक्ष या पक्ष संघटनांनी सहभाग घेतला होता. यावेळी सुभाष लांडे, संजय नांगरे, दत्ता फुंदे, गणेश रांधवणे, राशीनकर, शशिकांत कुलकर्णी अनेक आंदोलकांनी भाग घेतला होता.
करत आहे त्या सरकारचा या ठिकाणी आम्ही शेतकरी संघटना, अखिल भारतीय किसान सभा, मनसे, स्वाभिमानी शेतकरी संघटना, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन, त्याचबरोबर इतर सर्व संघटनाच्या वतीने या गेंड्याच्या कातडीच्या सरकारचा या ठिकाणी निषेध करत आहोत.
प्रतिनिधी रवी उगलमुगलेसह दीपाली निर्मळ, SP 24 तास, शेवगाव.